Hello everyone, welcome back. मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आयुष्यातल्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सवर बोलू काही या सिरीजमध्ये मनापासून सगळ्या मुलींमध्ये कॉमन असलेला हा प्रश्न आहे, skin issues, skin problems, pimples, acne, rashes. Let's get start. जेव्हा आपण एखाद्या मुलींचा ग्रुप असतो किंवा कुठे मुली समजा जमल्या, 4-5 मुली जमल्या किंवा कॉलेज ग्रुप असतो मुलींचा, शाळेतला ग्रुप असतो, तर ह्या चर्चा रोज होत असतात की अरे अगं हे बघ ना इथे कसं झालंय, मला तर इतके पिंपल्स येत आहेत ना, काय काय करू बरं मी, माझी तर स्किनच अशी दिसते, आज आज बघ ना आज मला फंक्शन आहे आणि नेमका नेमका हा पिंपल आहे. सो अशा सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या मुलींच्या ग्रुप्समध्ये होत असतात आणि मुलींनाच कशाला, मुलांनाही पिंपल्स किंवा Skin Issues हे होत असतात. तुमची जर खूप सेन्सिटिव्ह स्किन असेल ना आणि तुम्ही एकाच पोझिशनमध्ये जर मोबाईलवर जर बोलत असाल खूप वेळ तर तो मोबाईल इथे चिटकतो आणि मोबाईल आपला खूप वेळ बोलल्यानंतर गरम होत असतो आणि ती गरम झालेली स्किन आपल्या गालाला टच होत असेल तर त्याचा इफेक्ट आपल्या गालावरती पडून मग ॲक्ने येऊ शकतात, तिथे स्किन लाल होऊ शकते. कधी कधी काय होतं की उशीचं जे कवर असतं ना ते खूप दिवस आपण एकच कवर तसंच ठेवल्यामुळे आणि त्याच्यावर जर तुम्ही गाल ठेवून झोपत असाल तर ते कुठेतरी त्याच्यावर जे बॅक्टेरिया असतील ते तुमच्या गालावरती येतात आणि मग ते त्यांचं काम करतात. नंबर 3 आहे हे रोज स्किनची काळजी घेणं. आठवड्यातून एकदा वगैरे आपण असं करू शकतो. फेसवॉशनी चेहरा धुवू शकतो बाहेरून आल्यावर फार फार तर. पिंपल आल्यानंतर हे सगळं करून काही उपयोग होत नाही आणि पिंपल येऊ नये म्हणून या जरी गोष्टी आधी केला ना तरी जेव्हा पिंपल यायचा तेव्हा तो येतोच. डायरेक्टली काही स्किनला लावायला नाही पाहिजे. असं फार चरचर होत असेल, स्किनला इरिटेशन होत असेल, आपण एखादी गोष्ट लावतो, टोमॅटो आहे किंवा लिंबू लावा म्हणून सांगतात, संत्र लावा म्हणून सांगतात, बर्फ लावा म्हणून सांगतात, असं असं डायरेक्टली काही स्किनला लावायचं नाही. बर्फसुद्धा कधीही कॉटनच्या रुमालामध्ये आधी ठेवायचा आणि त्याच्यानंतर तो लावायचा चेहऱ्याला. असा डायरेक्टली आईस क्यूब घेऊन असा चेहऱ्याला घासत बसायचं नाही, अजून इरिटेशन वाढतं. सगळ्यांना जमणारी गोष्ट आहे, काही नसतं, पिंपल्स हे येतच असतात आणि आपल्याला माहिती आहे मुलींना स्पेशली काही विशिष्ट वेळेतच ते पिंपलचं प्रमाण जास्त येतं आणि तो काळ निघून गेला की ते आपोआप जातात. कन्सिलरने आजकाल पिंपल्स लपवता येतात आणि खूपच अर्जंट फंक्शन असेल किंवा लग्नच आहे, अगदी घरचंच लग्न आहे आणि हे असं दिसतंय वगैरे, तर त्याच्यासाठी ना आजकाल पिंपलचे पॅचेस येत आहेत, म्हणजे आपल्या स्किनच्या कलरचेच असतात ते आणि त्याच्यावर ते चिकटपट्टी लावल्यासारखं लावायचं, सो ते लपून जातं, तात्पुरता झाकल्यासारखं आहे आणि त्याचं इरिटेशन पण कमी. महत्त्वाची गोष्ट आहे की खूप जास्त पाणी सतत पित राहायचं आणि दिवसातून 2 ते 3 वेळा चेहऱ्यावर पाणी मारायचं, थंड पाणी मारायचं, कारण पाण्याने बरेचसे आजार नाहीसे होतात. बऱ्याचदा ना काय होतं, मी शाळेत असताना पण असं व्हायचं, कोणाला पिंपल आला ना तर काय स्कार्फ बांधणं किंवा तिथे रुमाला धरून बसायचं आणि काय झालं तर नाही मला मला पिंपल आलं, अगं ते वेगळंच दिसतं कसं तर.
म्हणजे लक्ष जात नसेल लोकांचं तरी तिथे लक्ष जातं. मग काहीतरी झालंय, काहीतरी झालंय करून करून सगळ्यांचं लक्ष जातं. म्हणून Skin Issues कोणाला होतात मला सांगा? Skin Issues लहान मुलांना होतात का? नाही. म्हाताऱ्या माणसांना होतात का? नाही. जे तरुण आहेत ना लोकांना Skin Issues होत असतात. आणि तुम्हाला पिंपल येत आहेत म्हणजे तुम्ही यंग आहात, तुम्ही तरुण आहात असा समज स्वतःचा करून घ्यायचा आणि आनंदी राहायचं, स्टे बी हॅपी. आणि गोष्टी जशा आहेत ना तशा एक्सेप्ट करायच्या पटकन. आलाय तर आलाय पिंपल यार, काय करणार त्याला? पिंपलच आलाय आणि काहीतरी त्याला मलमच लावत बसते आणि मग असं असं दाबायचं त्याला, असं काही करत बसायचं नाही. काही गरज नसते. तो त्याचा आलाय, तो त्याचा जातो. आणि आत्ता इथे पिंपल आलेला आहे. आत्ता मी तो कन्सिलरली झाकलाय कारण व्हिडिओ करायचा होता. हाच होता आजचा आपला विषय, हाच होता आपल्या पाचच्या टिप्स. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढच्या विषयासोबत लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.